CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शरदचंद्र महाविद्यालयात शिवजयंती साजरी. नायगाव शरदचंद्र कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. या शिवजयंती महोत्सवाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमा पूजनाने महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के हरिबाबू, उपप्राचार्य प्राध्यापक श्याम पाटील, सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर एन सानप सर यांच्या हस्ते करण्यात आली. या महोत्सवात प्राध्यापक डॉक्टर बलभीम वाघमारे यांनी महाराजांच्या कार्यकर्तृत्व व चारित्र्य संपन्नतेची महती आपल्या प्रास्ताविक रूपी भाषणातून मांडली. महाराजांच्या समतावादी विचारांचे प्रतिबिंब भारतीय राज्यघटनेतून प्रतीत होते, असे ते म्हणाले. याप्रसंगी प्राध्यापक डॉक्टर गो रा परडे, डॉक्टर पांडेय, डॉक्टर S S Shinde, doctor Raut Khedkar, प्राध्यापक डॉक्टर राऊत, प्राध्यापक डॉक्टर साईनाथ वाघमारे, प्राध्यापक अशोक कुमनाळे, नोडल ऑफिसर प्राध्यापक S R Yadav, doctor Kawade sir, प्राध्यापक डॉक्टर तावडे, डॉक्टर ए जक्कावाड आदी प्राध्यापक व प्राध्यापकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राचार्य डॉक्टर हरिभाऊ सरांच्या भाषणानंतर कार्यक्रमाचे आभार रासेयोचे समन्वयक प्राध्यापक एम कदम यांनी मानले. प्राध्यापक अशोक कुमनाळे, सिटी इंडिया न्यूजकरिता तालुका प्रतिनिधी, नायगाव.
ऑफिस सुप्रिटेंडेंट प्रशांत बिलोनीकर सर आणि उपस्थित माझे सर्व सहकारी बंधू आणि भगिनी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं मी पहिल्या प्रथम तुम्हा सर्वांना हार्दिक अशा प्रकारच्या 395व्या जयंतीनिमित्त हार्दिक अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630मध्ये झाला. जन्माच्या संदर्भानं दोन मतप्रवाह आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एप्रिलमध्ये झाला, काही लोकांचं म्हणणं आहे, पण महाराष्ट्र सरकारने 19 फेब्रुवारी ही तारीख निश्चित केली आणि त्यानुसार आपण सर्व महाराजांची जयंती साजरी करतो. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या संदर्भानं बोलत असताना छत्रपती शिवाजी महाराज हे एक युगपुरुष होते. युगपुरुष यासाठी म्हणतो की जे युग निर्माते असतात, युग निर्माण करू शकतात, अशाच व्यक्तींना युगपुरुष म्हटलं जातं. एका सामान्य कुटुंबामध्ये, तसे त्यांचे वडील शहाजी राजे हे आदिलशाच्या दरबारी होते, तरी पण त्यांच्यामध्ये एक जिद्द होती की.